पोसा बिसा बरं आता तुम्हाला आई मर्या, तुम्हाला पण बाईला नक्की आणा का? मी तर सांगितलं जास वहिनी विचार होती म्हणजे आव बर का. मग नव मिसरी बिसरी. काय बोलला आई मर्या कामानी जशा ध्यानी उठ. तुम्हाला काय असू ये?
अरे.
आई मर्या या ना जग येसाला वाटतं आमने बायपासाला मोठी येऊन कांडगली असेल कष्ट करला थोडं. मग भाऊ आता सोयरी पाहिजेत ना कामाला.
नाही ना.
बरोबर ना? अशा ना अशी फूक मारू बाई. वर जा तो माना वजन वाढ. ला, मग वजन वाढ मनुष्याला. बाया साला करी दे जात.
तेवढी आई पण नाही ना.
मानी जाना आता पोरा सोरा चाला वजन पडा. मग ना बाबा, मिसरी बिसरी, मिसरी मिसरी, काजळी काजळी. मग तुम्ही चेष्टा करता. ई बा. ना रे भाऊ, पोरा बिरा बरा आता. आता कधी नी भेटच नाही. मग येलच नाही ना काय? आता ना तर तिथे रोजून हे ते मांग नवरात्रा मग तवापासून कसा आपली गाठ पडली. कवा बी वर हात करती मला. मग रस्ताला कवा भेटी गाठी गयात ना, वर हात कर पक्का वळण त्याला आई मर्याला. मग अशा मनुष्याने जन्म मग येत, मनुष्याने जरासक माणसासारखा वागवा, माणसासारखा राहावा. मी तर निस्ताच नियम. काय गोप्या बापजी, बरोबर आहे का नाही? मानी पक्की नजर. कोण माणूस कसं, कोण माणूस त्या किरपा जरी राहिना नाही. येणी चालली म्हशी सर सर. कवा बी एक चित्त. तर मग ना आता ना शेण भरायसाठी पटपट शेण जाणला पडीन. आई वहिनी का ये तर नुसती पोत्रापणा करू म्हशी. अव तर काय सांगवा, मिसरीच नाही जशी पक्की जांभोळ्या बी राहिल्या कवानी. मिसरीच भेटणार नाही ना काय ना उन्हाला बास. तुम्हाला आई मर्या एखादी मिसरी बिसरी नाही व एखादा.
कुठं आहे व?
अं?
कुठं आहे मिसरी घेवायला जाऊ?
जो मला कधी इकडं तिकडं ते गबाळ सांभाळता सांभाळता माने पार इन व्हायचा. तर ती तेरोची बायको सांग ना ओ बाय जुनी.
आता जुनू मै जुनू दिवाळीला उन्याव, तर आता तू अशी कर, मै जुनू स्वयंपाक पाणी करू ना. नान्या बापजी, तुम्हाला मी तर त्या खासियत वकाराना, तुम्हाला फुकट हा शब्द बी वकाराना आई मरी उन्हे. मग अशा अशा.
थोडा असं.
ना गुलाब पेरू. तुम्हाला आई मर्या, तुम्हाला पण काय चकमक येते असं. मग तर ती सांग बाय बुवा, मै बुवा स्वयंपाक करू बुवा. आणि बाय तुझा झाडी जोडी ये उन्हाना बाज मै गयाव झाडाला, आई झाडाला, आणि ती स्वयंपाक करायला बसली. तर तिकडं आई मर्यानी ती बानुशीवर आणि भाकर पटी दिली.
हो, तिला ते किती मोठा, किती मोठा सांगतो ना, तिची सवय.
मग कशा भावा? मै बुवा आजी उभी स्वयंपाक करू बुवा.
बरोबर आहे, बरोबर.
मग सांगू तुम्हाला, आई मर्या, तुम्हाला कधी घर काही स्वयंपाकाची करावात नस. जरी आता उभ्यास करते यात बुवा स्वयंपाक पाणी ना, तरी झाला का ती बानुशीवर पटी दिली भाकर. मै बुवा उभी स्वयंपाक करू बुवा. मग आता बुवा मै बाया स्वयंपाक नाही करत. आणि आता बुवा मै काय करू? शेण झाडा जाऊ बुवा. बाय तू स्वयंपाक कर. आणि शेण झाडाला उन्हे काय उन्हाना बास. आणि स्वयंपाक काय शेण झाडाला उन्ही तर अशा उच्या टाकाना चपला घाली उन्ही. अशी कनी लक्ष्मीना शेण झाडाला निघणी. आणि अशा चपला घाली नी ना. तर तुम्हाला कशा कटाळा नी, कशी लक्ष्मी तुम्ही घर नांदील ना. हा, तेव्हा तुम्हाला सांगू, जर सभ्यास खास लक्ष्मीनी सेवा करवा, तवा खावा लेवा, तवा ही अशा नक्की होती.
मग
अशा वारू तुम्हाला वजन पडत.
निकरी लागी.
हो का नाही, नाही तर मुरद्यास आता. मग काय सांगू, आता मुरद्यास मग का आता शेण भरी घेऊ आणि पटपट भाडी घेऊ, टाइम होईल घ्या.
हा.